शेवटचा प्रश्न आहे की बलुचिस्तान आर्मी हे पाकिस्तानवरती मोठ्या प्रमाणात हल्ले करत आहे, हे सत्य आहे. कारण आता बलुचिस्तानमध्ये गट, जे बलुची गट आहेत ते चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरवरती हल्ले करतात, ते पाकिस्तानी सैन्यावरती हल्ले करतात, ते ग्वादार बंदरावरती हल्ले करतात, ते ते चीनी नागरिका <coughs> माफ करा चीनी नागरिकांना ते वरती हल्ले करतात, पाकिस्तानी सैन्याचं नुकसान करतात. आणि आता या भागातलं जे पाकिस्तानी सैन्य आहे हे अत्यंत कमी झाल्यामुळे आता त्यांची हल्ल्याची क्षमता जी आहे ही अजून वाढलेली आहे. आणि एवढंच नव्हे तर त्यांच्या मदतीला तेहरीके तालिबान पाकिस्तान जे आहे, जे अफगाणिस्तान सीमेवरनं पाकिस्तानच्या आत हल्ले करतात, त्यांचंसुद्धा हल्ल्याचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणजे पाकिस्तानमध्ये जी अंतर्गत सुरक्षेची जी आव्हानं आहेत ही प्रचंड वाढलेली आहे, ज्यामुळे पाकिस्तानी सैन्याचं नुकसान व्हायची जी शक्यता आहे ही अत्यंत मोठी झालेली आहे. तर यामुळे आपण पाकिस्तानी सैन्याला एकाच वेळेला भारत पाकिस्तान सीमेवरती लढायला भाग पडतो आहे, भारत अफगाणिस्त अफगाणिस्तान पाकिस्तान सीमेवरती ते लढत आहेत आणि याच्याशिवाय अंतर्गत सुरक्षेच्या संबंधात ते बलुचीशी पण लढत आहेत आणि तेहरीके तालिबानशी सुद्धा लढत आहेत. तर यामुळे पाकिस्तानी सैन्याचं जे नुकसान आहे हे खूप होतं आहे. आणि ज्यावेळेला भारत पारंपरिक हल्ला करेल, जमिनी हल्ला, तर त्यावेळेला यांच्याकडून बलुचींकडनं आपल्याला मोठी मदत मिळू शकते.